रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील कुर्डूस हे छोटंसं गाव, पण याच गावातील दहीहंडी आता साता समुद्रापार पोहोचली असून ती ग्लॅमरस झाली आहे. अवघ्या दोन थराच्या अनोख्या हंडीने गावाला लौकिक मिळवून दिला आहे. मुंबई ठाणे परिसरात दहीहंडीच्या थरांचे थर रचले जात असताना रायगड जिल्ह्यातील कुर्डूस गावातील अवघ्या दोन थरांच्या हंडीला मोठे ग्लॅमर प्राप्त झाले आहे. या अनोख्या हंडीचे चित्रण करण्यासाठी अनेक छायाचित्रकार कुर्डूसला हजेरी लावताना दिसून येत आहेत. दहीहंडीचा उत्सव हा कोकणातील चाकरमान्यांचा महत्त्वाचा सण मानला जातो. यामध्ये कोकणातील अनेक गावात आजही पारंपरिक पद्धती जपल्या जात असून दहीहंडीची उंची ही अवघ्या तीन ते पाच थरांचीच असल्याचं दिसून येतं. तर काही गावात चक्क मातीच्या चिखलात तरुणांना लोळवून गोविंदा खेळला जातो. त्यातच अलिबाग तालुक्यातील ग्रामीण भागात असलेले कुर्डूस हे सुमारे साडेतीन हजार लोकवस्ती असलेलं गाव. या गावातील बहुतांश गावकरी हे शेती करत असून गेल्या काही वर्षापासून गावातील विहिरीवरची दहीहंडी ही आसपासच्या परिसरातील आकर्षण बनले आहे. यामध्ये गेल्या काही सु- वर्षांपूर्वी म्हणजेच जवळजवळ तीन दशकांपूर्वी एकोणीसशे ब्याण्णव साली कुर्डूस गावातील दहीहंडीला सुरुवात करण्यात आली होती. या गा यावेळी गावातील देऊळाळीमधील पिंगळे, पाटील, शेरमकर, तळे आणि केणी परिवाराने गावातील विहिरीच्या मध्यभागी दोरीने हंडी बांधून ती फोडायला सुरुवात केली होती. गंमत म्हणून सुरू करण्यात आलेली ही दहीहंडी ही सुमारे तीस फूट लांबीच्या विहिरीच्या मध्यभागी दहा ते पंधरा फूट उंचीवर बांधण्यात येत असून विहिरीच्या कठड्यावर उभं राहून उडी मारून हंडी फोडण्यात येत असल्याचं सांगितलं जातं. दहीहंडीच्या निमित्ताने गावकरी महिला देखील गाण्याच्या तालावर ठेका धरत नाचत असून गावातील तरुण हे या विहिरीभोवती जमा होतात आणि दहीहंडीचा उत्सव हा साजरा केला जातो. दहीहंडीचा हा आनंद घेत असताना विहिरीच्या कठड्यावर मित्रांच्या खांद्यावर उभं राहून उंच उडी मारून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला जातो. यावेळी अनेक तरुण हा आपले उंच उडी मारून ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. तर गावातील तरुण हे विहिरीच्या कठड्यावर बसून हा सारा खेळ आणि त्याचा आनंद लुटताना दिसून येतात. मुंबई, ठाणे येथे दहीहंडी पथकांच्या थरांची उंची वाढत असताना गेल्या काही वर्षांपासून कुर्डूस गावातील ही अनोखी दहीहंडी आता ग्लॅमरस बनू लागली आहे आणि त्याचं नाव आता अगदी साता समुद्रपार पोहोचल्याचं दिसून येतं. खेड्यातील ही दही या दहीहंडीचा थरार आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी मुंबई, पुण्यातील अनेक छायाचित्रकार हे आज कुर्डूसला हजेरी लावताना दिसून येतात आणि ते सुद्धा या हंडीचा मनमुराद आनंद लुटू लुटताना दिसतात. कुर्डूस गावातील विहिरीवरची दहीहंडी ही आज मोठ्या चर्चेचा विषय सुरू आहे. अवघ्या दोन थरांची असलेली ही हंडी आणि त्याच्यात असलेला हा थरार हा अनुभवण्यासाठी गावातील सगळे रहिवासी हे या विहिरीभोवती जमा होतात आणि दिवसभर या खेळाचा थरार हा अनुभवण्याचा प्रयत्न करतात. रायगड जिल्ह्यातील अलिबागच्या कुर्डूस येथील ही दहीहंडी आता साता समुद्रापार पोहोचली असून ती मोठ्या प्रमाणात ग्लॅमर एकत्र करू लागली आहे. रायगडची ही दहीहंडी पाहण्यासाठी नक्की या.